नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला लोखंडाच्या तव्यामध्ये भेंडी बनवून दाखवणार आहे. खूप जण असे सारखे कमेंट करतात की आम्हाला लोखंडाच्या तव्यामध्ये बनवून दाखवा. त्याच्या अगोदर पण भरपूर रेसिपी अपलोड केल्यात, पण आता तुम्हाला मी झटपट अशी करून दाखवते. तवा ठेवलाय बघा लोखंडाचा गरम करायला. त्याच्यामध्ये अर्धी पळी तेल टाकलेलं आहे, तुम्ही कमी पण अजून टाकू शकता. त्यात टाकायची मोहरी, मोहरी एकदम बारीक आहे. त्यात टाकणार आहे जिरं, जिरं चांगलं भाजलं गेलेलं आहे बघा. त्यात टाकायचं आपल्याला कढीपत्ता, त्यात टाकणार आहे हिरवी मिरची आणि लसूण कुटून घेतलेला आहे. तुकडे करून टाकलं का नाही की खाताना मग एखादं दाताखाली येते, तर मग काय करायचं माहिती आहे का, असं थोडंसं कुटायचं त्याला आणि मग टाकायचं. आता हिरवी मिरची जर खात नसेल ना तर मिरची पावडर तुम्ही जरी टाकली तर चालेल, पण कधी टाकायची ती पण मी तुम्हाला सांगते. ते फक्त एक मिनिटभर पहिलं परतून घेते. एक मिनिटभर परतून घेतलेलं आहे बघा. तिखटाप्रमाणे मिरच्या, 6 पाकळ्या फक्त लसणाच्या, एक मिडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे. आता तुम्हाला मी सांगते, एखादी गोष्ट तुम्हाला आवडत नाही ना ती, आता कांदा जर नसेल खात तुम्ही तर काढून नाही टाकला तरी चालेल. आता ह्याला एक मिनिटभर परतून घेऊया मिडियम गॅसवर. एकच मिनिट फक्त बघा परतलेला आहे. ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला थोडीशी हळद, तुम्हाला हवं असेल तर थोडीशी हिंग पावडर जरी टाकली तरी चालेल. मग ती कधी टाकायची, जिरं मोहरी टाकतानाच टाकायची. तर कांदा थोडा भाजून घेते मी. कांदा बघा भाजलेला आहे, आपल्याला काही लय लाल भडक करायचं नाही. त्यात टाकणारे छोट्या आकाराचे टोमॅटो, आणि हे पण आपल्याला एक मिनिटभर फक्त परतून घ्यायचं. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे चवीप्रमाणे आत्ताच मीठ. आता तुम्ही ह्याच्यामध्ये मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल, जर तुम्ही हिरवी मिरची खात नसाल तर ह्या टायमाला टाकायची मिरची पावडर. थोडीशी टाकणार आहे मी कोथिंबीर, देठं पण घेतलेली आहेत कवळे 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 एकदम मिक्स करून घेते. कोथिंबीर टाकल्यावर नुसतं मिक्स केलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये बघा ही 300 ते 350 ग्रॅम भेंडी आहे, ही स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. गॅस मिडियमच आहे, तर मिडियम गॅसवरच मी अशी मिक्स करून घेणार आहे. नुसती बघा मी मिक्स केलेली आहे, परतली वगैरे नाही, फक्त मिक्स केलेली आहे. गॅस एकदम बारीक करणार आहे मी. आणि ह्याच्यावर एक 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे. 2 मिनिटं फक्त बघा मी झाकण ठेवलेलं असं, पाण्याची बघा ही वाफ होती ना अशी, हे बघा. खूप जण म्हणतात ते भेंडी कुणी झाकण ठेवतं का, ते तुमच्या समोर रेसिपी करत आहे बघा. मी ठेवते झाकण. भेंडी चिकट जरी असली का नाही तर स्वच्छ धुवून चांगली कापली का नाही ती मस्त होते बघा. आता ह्याला काय करायचं माहिती आहे का, गॅस बिलकुल वाढवला नाही, बारीक गॅसवर मी झाकण ठेवलं होतं. थोड्या थोड्या वेळानं त्याला काय करायचं, हलवत राहायचं. एक 2 मिनटं फक्त झाली भेंडी. मग 2 ते 3 मिनटं बघा मी अशी मिक्स करत आलेले, थोड्या थोड्या वेळानं असं हलवत आलेले. भेंडी बघा आपली झालेली आहे, एकदम झटपट होती आणि चिकट नाही काय नाही बघा. आता आपण टोमॅटो टाकले, कांदा टाकलाय, कोथिंबीर टाकले, सगळं टाकलं ह्याच्यामध्ये. आणि आता शिजली कशी तुम्हाला दाखवते बघा, हे का भेंडी ना अशाच पद्धतीत खायची, लय अशी काळीन वगैरे करून खायची नाही. मस्त अशी चटपटीत होते. तुम्ही कशी करता जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी तर आपल्या चॅनलवर खूप साऱ्या टाकलेल्या आहेत, पण अशा पद्धतीनं पण तुम्ही एकदा करून बघा. लोखंडाचा तवा, लोखंडाच्या कढईमध्ये लगेच काढून ठेवायची बरं का हे. आणि काढल्यानंतर जर तुम्हाला पाहिजे असलं तर थोडंसं लिंबू पिळून जरी खाल्लं तरी चालू शकते, मस्त छान लागते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.